तुम्हाला माहिती आहे का मंडळी, 1 कप साबुदाणा आणि 1 मूठभर शेंगदाणे यापासून एकदम मऊ लुसलुशीत अशी ही रेसिपी होत असते. तर ही उपवासाची रेसिपी करण्यासाठी आपल्याला तेल, तूप, बटर यापैकी काही वापरायची गरज नाही. तेलाचा थेंब एकही न वापरता अशी मस्त दिवसभर मऊ लुसलुशीत राहणारी ही उपवासाची रेसिपी आहे. शिवाय ही रेसिपी मोजक्या साहित्यात होणारी आहे आणि लहान मुलांपासून ते ज्येष्ठ मंडळीपर्यंत सर्वांनाच आवडणारी रेसिपी आहे. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग रेसिपीला सुरुवात करू. ही रेसिपी करण्यासाठी 1 कप साबुदाणा घ्यायचा आहे आणि एक मूठभर साधारण पाव कप शेंगदाणे आपल्याला साबुदाण्यामध्ये मिक्स करायचे आहे. त्यानंतर साबुदाणा आणि शेंगदाणे कढईमध्ये घालायचे आहे. कढईमध्ये साबुदाणा आणि शेंगदाणे आपण टाकल्यानंतर गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आहे आणि साबुदाणा आणि शेंगदाणे मस्त आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहे. तर ही रेसिपी करण्यासाठी मी मीडियम असा साबुदाणा घेतलेला आहे, जो आपण रेग्युलर खिचडीसाठी वापरतो ना तोच. तुमच्याकडे जर का यापेक्षा बारीक साबुदाणा येतो तो असेल तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही. आणि जेवढ्या प्रमाणामध्ये करायची आहे त्यानुसार तुम्ही साबुदाणा आणि शेंगदाणे कमी अधिक प्रमाणामध्ये घेऊ शकता. बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारे हे शेंगदाणे भाजून झालेले आहे. साबुदाणा सुद्धा हलकासा फुलून आलेला आहे. साधारण 2 ते 2.5 मिनिटापर्यंत कमी ते मीडियम गॅसवरती साबुदाणा आणि शेंगदाणे परतून घेतले. तर साबुदाणा आणि शेंगदाणे आपल्याला खूप डार्क असे भाजायचे नाही, असे हलके चटके लागले आणि साबुदाणा फुलून आला का भाजून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि साबुदाणा आणि शेंगदाणे एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवायचे आहे. आता हे पूर्णपणे गार झालेले आहे. त्यानंतरच मग मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा आणि शेंगदाणे टाकते. आता झाकण लावून मिक्सरला हे दळून घेऊ. अगदी छान असं बारीक हे दळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर का वाटत असेल की यामध्ये अख्खा साबुदाणा किंवा जाडसर साबुदाण्याचे कणे आहेत तर मग चाळणीने चाळून घ्यायचं आहे. पण हे पीठ छान असं बारीक झालेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी मी चाळत नाही. पीठ हे बाजूला करू. त्यासोबतच आपल्याला घ्यायचे आहे 2 शिजवलेले बटाटे. बटाटे 2 शिजवून घेतले आणि सालसुद्धा काढून घेतलेली आहे. त्यानंतर हे बटाटे खिसणीवरती खिसून घ्यायचे आहे. या प्रकारे बटाटा खिसून झाला, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर या ठिकाणी मी सेंधा मिठाचा वापर करते. अर्धा चमचा जिरे, आपल्या चवीनुसार हिरवी मिरची घालायची आहे. तर या ठिकाणी 3 हिरव्या मिरच्या बारीक अशा कुटून घेतलेल्या आहे. हिरवी मिरचीची पेस्ट किंवा चिली फ्लेक्स सुद्धा तुम्ही वापरू शकता. तुम्ही खात असाल उपवासाला तर कोथिंबीर घाला. तर मी उपवासाला करत नाही, नाश्त्याला ही रेसिपी करत आहे. नाश्त्याला सुद्धा आपण करू शकता, चवीला छान लागते. तर म्हणून यामध्ये कोथिंबीर घातली. आता यामध्ये पाणी वगैरे न घालता असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. यापैकी तुम्ही कुठलेही साहित्य उपवासाला खात नसाल तर ते नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. पीठ असं छान हे घट्टसर मळून घ्यायचं आहे. बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारे घट्टसर हा उंडा झालेला आहे पिठाचा.
आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 5 ते 10 मिनिटांसाठी असं हे पीठ मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत चटणी करून घेऊ. चटणी करण्यासाठी लहान मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये 4 भाजून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आपल्या चवीनुसार मिरची घेऊ शकता. हे सुके खोबऱ्याचे काप घेतलेले आहे काही, ते सुद्धा भाजून घेतलेले आहे. तुम्ही ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता, पण प्रत्येक वेळेस प्रत्येकाच्या घरामध्ये ओलं खोबरं हे नसते, त्यामुळेच या ठिकाणी मी सुकं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. पाववाटी भाजून घेतलेले शेंगदाणे, शेंगदाणे सुद्धा मस्त खमंग भाजून घेतले, साल काढून घेतलेली आहे, मग शेंगदाणे घातले. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा भाजून घेतलेले जिरे. आता यामध्ये आवश्यकतेप्रमाणे पाणी घालायचं आहे आणि चटणी अशी छान बारीक ही वाटून घेतलेली आहे. चटणीमध्ये ना सगळं साहित्य आपण भाजून वापरलेलं आहे, त्यामुळेच ह्या चटणीला फोडणी वगैरे द्यायची काही गरज नाही. आता आपण पराठा करून घेऊ. बघू शकता पीठ छान असं हे मुरलेलं आहे. झाकण काढून घेते. असं चपातीला आपण उंडा घेतो ना तसा हा उंडा घ्यायचा आहे. उंडा छान गोल करून घेऊ ह्या प्रकारे. आता याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. आता पराठा पोलपाटाला चिटकू नये म्हणून आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी साबुदाण्याचे हे पीठ घेतलेलं आहे. साबुदाण्याचं पीठ घेऊ शकतात, भगरचं किंवा राजगिऱ्याचं पीठ सुद्धा तुम्ही वापरू शकता. पीठ लावायचं आहे अगदी थोडं आणि लाटून घेऊ. हा पराठा लाटत असतानाच हलक्या हाताने लाटायचा आहे. तर चपातीप्रमाणे लाटून घेऊ. लाटत असताना काठ हे असे थोडे फाटतात, असा सुद्धा तुम्ही राहू देऊ शकता, पण असा हा पराठा व्यवस्थित दिसत नाही, म्हणून छान असा गोलगरीत आकार येण्यासाठी एखादी प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटने कट करायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे कट केल्यामुळे हा जो पराठा आहे साबुदाण्याचा असा छान गोल गरगरीत होत असतो. यानुसार सोबतच तवा सुद्धा गरम करायला ठेवलेला होता. तवा छान असा गरम झालेला आहे. गरम तव्यावरती हा पराठा टाकायचा आहे आणि शेकून घ्यायचा आहे. जशा आपण चपात्या शेकून घेतो ना त्यानुसारच गॅसची फ्लेम ठेवायची आहे आणि तवा सुद्धा तसाच तापलेला ठेवायचा आहे, शेकून घ्यायचा आहे. एक बाजू शेकली गेली का मग पलटून घ्यायचा आहे. खूप पातळसर सुद्धा करायचं नाही आणि खूप जाड सुद्धा नाही. तर जसं आपण फुलका करतो ना थोडासा मीडियम, त्यानुसारच लाटायचा आहे. उलटून पालटून छान दोघं साईडनीही शेकायचं आहे. बघू शकतात असे छान हा फुलतो पराठा. तुम्हाला आवडत असेल तर या पराठ्याला तुम्ही तेल, तूप किंवा बटर सुद्धा लावू शकता. पण आजची ही जी रेसिपी आहे ना, मी तुम्हाला तेलाचा थेंब एकही न वापरता अशी करून दाखवत आहे, म्हणून या ठिकाणी मी काही लावत नाही. काही न लावता सुद्धा मस्त सकाळचा केलेला हा पराठा संध्याकाळपर्यंत अगदी मऊसूत राहतो. बघू शकतात अशाच प्रकारे आपल्याला हे सगळे पराठे करून घ्यायचे आहे. एक नाही तर सगळेच पराठे असे छान हे फुलत असतात.
आणि उलटून पालटून मस्त छान असे दोन्ही बाजूंनी शेकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर का तेल तूप लावायचं झालं तर मग तुम्ही अगदी थोडंसं लावून घेऊ शकता. मी एकालाच तुम्हाला लावून दाखवलेले आहे. सगळे असे तेल तूप न लावता केलेले आहे. यानुसार बघू शकतात 1 कप साबुदाण्यामध्ये साधारण 5 ते 6 हे पराठे होत असतात. अगदी मऊ लुसलुशीत लोण्यासारखे हे पराठे होत असतात. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. वयस्कर मंडळीसुद्धा खाऊ शकतील एवढे मऊ लुसलुशीत असे हे पराठे होत असतात. तुम्ही नक्कीच एक वेळा करून पाहाल तर तुम्ही नेहमीच अशी ही रेसिपी करून खाल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. बघू शकतात गुलाबजामुन तुम्हाला कापूनही दाखवते. मस्त स्पंजी आणि रसरशीत असे हे गुलाबजामुन झालेले आहे. गुलाबजामुन करण्यासाठी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये 1 ग्लास पाणी टाकलं, खाली रिंग ठेवायची आहे. आता हे रताळू घेतलेले आहे. गुलाबजामुन करण्यासाठी रताळू आधी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. रताळूला धूळ माती वगैरे चिटकलेली असते ना, म्हणून आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि जर का जाड असतील तुम्ही घेतलेले रताळू तर मग त्याचे तुकडे करून घ्या आणि मग कुकरच्या डब्यामध्ये असे ठेवून कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरला एक शिटी काढून घ्यायची आहे. बघू शकता या ठिकाणी एक शिटी निघालेली आहे. पूर्ण वाफ निघाल्यानंतर झाकण उघडून घेतलेलं आहे आणि असे हे रताळू काढायचे आहे डब्यातून. शक्यतो रताळू खूप असे बारीक घेऊ नका, मीडियम किंवा असे थोडेसे जाड साईजचे रताळू घेतले ना ते सोलायला अतिशय सोपं जातं. तुम्हाला जेवढ्याही प्रमाणामध्ये रताळूचे गुलाबजामुन करायचे असतील त्यानुसार तुम्हाला रताळू घ्यायचे आहे. रताळू हे सोलून झालेले आहे. त्यानंतर किसणी घ्यायची आहे. जी अद्रक खिसण्याची किसणी असते ना लहान आपल्या घरामध्ये, तीच घ्यायची आहे आणि त्या किसणीने हे रताळू अशा प्रकारे खिसून घ्यायचे आहे. तर शक्यतो आपल्याला हे रताळू खिसण्यासाठी जाड खिसणीचा वापर करायचा नाही. अशा प्रकारची लहान खिसणी असते ना बारीक, तीच घ्यायची आहे. म्हणजे एकसारखी अशी बारीक हे रताळू खिसले जातात आणि छान असा लद्दा होतो. सगळे हे रताळू खिसून घेतलेले आहे. आता ह्या रताळूपासून मी तुम्हाला 2 रेसिपी करून दाखवत आहे, म्हणून एक वाटीभर खीस असा वेगळा काढून घेते. बघू शकता या ठिकाणी एक वाटी खीस वेगळा काढून ठेवलेला आहे. आता उरलेल्या खिसामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. सुरुवातीला पाव कप मिल्क पावडर घेतली, ती या रताळूच्या खिसामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जशी लागेल त्यानुसार मिल्क पावडर यामध्ये टाकायची आहे. व्यवस्थित अशी छान हे मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपले गुलाबजामुन छान असे स्पंजी होण्यासाठी यामध्ये अगदी चिमूटभर खाण्याचा बेकिंग सोडा घालायचा आहे. सोडा टाकला, पूर्ण संपूर्ण असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. अजून हे जे मिश्रण आहे सैलसर आहे, यामध्ये आणखी थोडी थोडी करून अशी ही मिल्क पावडर आपल्याला टाकायची आहे. अशा प्रकारे थोडी थोडी मिल्क पावडर टाकून असा घट्टसर आपल्याला हा गोळा करायचा आहे. यासोबतच तुम्ही थोडंसं भगरचं पीठ किंवा थोडंसं राजगिऱ्याचं पीठसुद्धा यामध्ये मिक्स करू शकता. अगदी बारीक दळलेलं असं. गोळा झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि थोड्या वेळासाठी असंच राहू द्यायचं आहे. तोपर्यंत पुढची कृती करायची आहे. गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये मेजरमेंट कपाने 2 कप पाणी घालते. 1 कप पाणी आधी टाकलेलं आहे आणि हा दुसरा कप पाणी. आता त्यामध्ये 1 कप साखर घालायची आहे. पाण्याच्या निम्मे साखर टाकायची आहे. साखरसोबतच यामध्ये थोड्याशा केसरच्या काड्या घालते किंवा वेलची पूडसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता साखर आणि पाण्याचा आपल्याला पाक करायचा आहे. पाक म्हणजे एक तारी वगैरे करायचा नाही, तर असा ह्या पाण्याला चिकटसरपणा येईल तोपर्यंत हे पाणी उकळून घ्यायचं आहे. आता हे पाणी उकळत आहे म्हणजेच पाक होत आहे गुलाबजामुनचा, तोपर्यंत या पिठाचे आपल्याला गुलाबजामुन करून घ्यायचे आहे. हाताला तेल किंवा तूप लावायचं आहे. अगदी थोडंसं तूप लावलं. बघू शकता जसा खव्याचा उंडा होतो ना गुलाबजामुनचा, त्यानुसारच हे पीठ होत असते. आणि असे मीडियम साईजचे हे गुलाबजामुन मी करून घेते. मला ज्या साईजचे हवे, थोडेसे लहान किंवा मोठे किंवा मीडियम, त्या साईजनुसार तुम्ही हे गुलाबजामुन वळून घ्यायचे आहे. अगदी सहज हे गुलाबजामुन वडले जातात, कुठेही क्रॅक होत नाही किंवा काही नाही. बघू शकतात अगदी पेढ्यासारखं स्मूथ असं हे पीठ होत असतं. अशाच प्रकारे हे सगळे गुलाबजामुन वळून घेते. आता या ठिकाणी एवढ्या ह्या पिठाचे एवढ्या प्रमाणामध्ये हे गुलाबजामुन वळून झालेले आहे. पाक बघू. गुलाबजामुन वळून घेतले तेवढे 10 मिनिटांपर्यंत हा पाक उकळत होता. बघू शकता पाकाला आपल्याला असा एक तारी वगैरे करायचा नाही, तर हलका असा चिकटसरपणा येऊ द्यायचा आहे तोपर्यंत हा उकळून घेतलेला आहे. चिकटसरपणा आलेला आहे पाकाला. त्यानंतर गॅस बंद करून ही कढई खाली उतरून ठेवायची आहे. आता हे गुलाबजामुन आपल्याला तळायचे आहे, तर गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये तेलामध्येच हे गुलाबजामुन मी तळून घेते. तेलसुद्धा बघू शकता तुम्ही, खूप असं कडकडीत सुद्धा नाही ठेवायचं आणि गार सुद्धा नाही. गुलाबजामुन तेलामध्ये सोडल्यानंतर असे बुडबुडे निघायला हवे, त्यानुसार तेल हे तापलेलं असावं. गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची नाही, तर कमी ते मीडियम गॅसवरतीच हे गुलाबजामुन आपल्याला तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे ढवळत घ्यायचे आहे, म्हणजे सर्व बाजूंनी एकसारखे असे हे गुलाबजामुन तळले जातील. बघू शकता कुठेही तेलामध्ये हे गुलाबजामुन विरघळत नाही किंवा तळाही जात नाही. आता गुलाबजामुनना पाहिजे तसा छान असा मस्त रंग आलेला आहे. त्यानंतर तेलाच्या आतून काढून घ्यायचे आहे.
पूर्ण तेल हे निथळून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात गुलाबजामुन हे तेलकट होत नाहीत. प्लेटमध्ये काढून ठेवू. तशाच प्रकारे आणखी राहिलेले सगळे गुलाबजामुन आपल्याला तळून घ्यायचे आहे. आता ह्यावेळेस आधीपेक्षा मी जास्त गुलाबजामुन कढईमध्ये घालते आणि तळून घेते. बघू शकता काय मस्त असा रंग दिसत आहे गुलाबजामुनना. असे रंगावरती तळून झाले का मग तेलाच्या आतून काढून घ्यायचे आहे. असे लगेचच पाकामध्ये हे गुलाबजामुन आपल्याला सोडायचे नाहीत, प्लेटमध्ये काढायचे आहे आणि थोडे गार झाल्यानंतरच मग पाकामध्ये टाकायचे आहे. एकही तुम्हाला क्रॅक या गुलाबजामुनवरती अजिबात दिसत नाही. अर्धवट असे गार झालेले आहे आणि त्यानंतरच मग पाकामध्ये सोडते. मिक्स करून घ्यायचे आहे. व्यवस्थित पूर्णपणे असे हे पाकामध्ये गुलाबजामुन आपण मिक्स करायचे आहे आणि त्यानंतर मग झाकण ठेवून असंच अर्धा ते 1 तासासाठी पाकामध्येच हे गुलाबजामुन राहू द्यायचे आहे, म्हणजे छान आतपर्यंत पाक जाईल म्हणून झाकण ठेवायचं आहे. आता 1 तासानंतर मी तुम्हाला दाखवते. गुलाबजामुन प्लेटमध्ये घेते आणि तुम्हाला कापून सुद्धा दाखवते. बघू शकता आतमध्ये सुद्धा छान असे रवेदार हे गुलाबजामुन होत असतात आणि मस्त स्पंजी झालेले आहे. यामध्ये चिमूटभर आपण खाण्याचा बेकिंग सोडा वापरलेला होता ना, त्यामुळे मस्त असे स्पंजी होतात आणि आतपर्यंत हा पाक जातो. जसे आपण खव्याचे गुलाबजामुन करतो ना, तशाच पद्धतीने हे सुद्धा गुलाबजामुन होत असतात आणि स्पंजी सुद्धा तुम्ही पाहू शकतात. अगदी सहज असे लगेचच दाबले जातात, एवढे मस्त स्पंजी आणि रसरशीत आपले हे गुलाबजामुन झालेले आहे. तुम्ही नक्कीच करून पहा. अतिशय मोजक्या साहित्यात आणि झटपट होणारी चविष्ट ही रेसिपी आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशा सोप्या आणि चविष्ट रेसिपीचा आपण दुसरा प्रकार पाहूया. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये साजूक तूप घालायचं आहे. 1 चमचा तूप घातलं. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्या आवश्यकतेप्रमाणे आणि आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालायचे आहे. ड्रायफ्रूटचे थोडे काप घातले, थोडेसे काप हे परतून घ्यायचे आहे. हलके असे लालसर रंगावरती आले का त्यामध्ये रताळूचा 1 वाटी किस घेतलेला आहे, जो आपण आधीच काढून ठेवलेला होता तो किस घालायचा आहे. शिजून घेतलेला आणि त्यानंतर खिसणीने खिसून घेतलेला हा रताळूचा किस आहे. कढईमध्ये घातला, परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. कमी गॅसवरती साधारण 1 मिनिटासाठी परतून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवायची आहे, म्हणजे हा कुठेही करपत नाही कढईला. बघू शकतात असा परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्या चवीनुसार साखर घालायची आहे किंवा तुम्ही खिसून घेतलेला गूळ सुद्धा घालू शकतात किंवा गुळाची पावडर सुद्धा वापरू शकता. 2 चमचे साखर घातली. सगळं हे साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच ही साखर विरघडली जाते. साधारण अर्ध्या ते 1 मिनिटासाठी परतून घेतलेला आहे कमी गॅसवरती. पूर्णपणे साखर ही विरघडलेली आहे आणि शिऱ्याला असा छान घट्टसरपणा आलेला आहे. आपला हा रताळूचा अगदी झटपट आणि चविष्ट शिरा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती सोप्या पद्धतीने आहे. तुम्ही नक्कीच करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
मग पुन्हा
साबुदाण्याचे लाडू. आता लाडू करायचे आपल्याला म्हणून गॅसवरती मी कढई ठेवली आणि कढईमध्ये 1 कप भरून साबुदाणा घेतलेला आहे. तर हा जो आपण खिचडीसाठी रेग्युलर साबुदाणा वापरतो तोच साबुदाणा घ्यायचा आहे. मेजरमेंट कप नसतील तर घरातील कुठलीही वाटी तुम्ही सेट करून घ्या, वाटीनेही घेऊ शकता. साबुदाणा गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवून आपल्याला हा 15 ते 20 मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजत असताना कुठेही आपल्याला घाई करायची नाही. मस्त असा फुलून येतो साबुदाणा भाजून झाल्यानंतर, त्यानंतरच मग ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. पहा, साबुदाण्याला कुठेही चटका वगैरे लागलेला नाही, म्हणजे जडालेला नाही आणि पूर्णपणे गार झाल्यानंतरच मग मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये असा थोडा थोडा हा साबुदाणा टाकायचा आहे आणि मिक्सरला दळून घ्यायचा आहे. असा थोडा थोडा टाकायचा आहे म्हणजे व्यवस्थित छान तो दळला जातो. आता हा जो साबुदाणा आहे आपण दळून घेऊ. पहा, या ठिकाणी साबुदाणा हा दळून झालेला आहे. साबुदाणा दळल्यानंतर सुद्धा यामध्ये काही जाडसर कण्या असतात साबुदाण्याच्या. मग काय करायचं, ताटामध्ये मैदा चाळण्याची चाळण असते ना, ती चाळण घ्यायची आहे. रवा चाळण्याची थोडीशी जाड असते, तर आपल्याला घ्यायची आहे मैदा चाळण्याची अशी पातळसर चाळण आणि त्याच्याने हा चाळून घ्यायचा आहे. पहा, यामध्ये ज्या काही कण्या होत्या ना जाडसर, त्या सगळ्या निघालेल्या आहे. आता ह्या निघालेल्या कण्या पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहे. यामध्ये राहिलेला साबुदाणा टाकायचा आहे आणि पुन्हा मिक्सरला दळून घ्यायचा आहे. आता संपूर्ण साबुदाणा यामध्ये टाकते, कारण 2 भांड्यांमध्ये 1 कप साबुदाणा हा निघत असतो. पहा, अशा प्रकारे हे पीठ झालेलं आहे. पीठ हे चाळून घेतलेलं आहे. पहा, यामध्ये पुन्हा कण्या निघतात. पुन्हा मग त्या कण्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहे आणि दळून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे सगळं हे दळून झालेलं आहे. अगदी फाईन असं छान बारीक हे पीठ झालेलं आहे. अजिबात जाडसर ठेवायचं नाही. जर का पीठ जाडसर असलं तर मग लाडू हे थोडेसे कचकच किंवा चरचर लागू शकतात. आता ज्या कपाने आपण साबुदाणा घेतलेला होता त्याच कपाने 1 कप साखर घ्यायची आहे आणि साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून साखरसुद्धा छान अशी बारीक आपल्याला दळून घ्यायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर त्याच कपाने डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, म्हणजेच रेडीमेड खोबऱ्याचा खीस. खोबऱ्याचा खीस हा बारीकच असतो, तरीसुद्धा पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे आणि तो थोडासा दळून घ्यायचा आहे. जसा रवा असतो ना, अगदी रव्यासारखा हा दळून घेतलेला आहे. पहा, अशा प्रकारे.
आता हा खीस सुद्धा आपण बाजूला ठेवू आणि त्याच कपाने अर्धा कप या ठिकाणी काजू घेतलेले आहे किंवा काजू तुम्ही स्किप सुद्धा करू शकतात. काजू न वापरता भाजून घेतलेले पांढरे शुभ्र शेंगदाणे सुद्धा घेऊ शकता. असे दळून घ्यायचे आहे. पहा, बारीकच दळायचं आहे. आता लाडू करायला सुरुवात करूया. तर कढई घेतलेली आहे. कढई अजून मी गॅसवरती ठेवलेली नाही. तर पाव कप या ठिकाणी असं घट्ट हे तूप घेतलेलं आहे. साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्हाला डालडामध्ये हे लाडू करायचे असले तुम्ही डालडा सुद्धा वापरू शकता, पण उपवासाची रेसिपी आहे, शक्यतो साजूक तुपाचा वापर करा. आणि वितळलेले तूप घेत असाल तर मग थोडंसं जास्त घ्यायचं आहे. आता घेतलेलं पाव कप तूप कढईमध्ये टाकलं. कढई गॅसवरती ठेवायची आहे आणि गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. आणि तूप वितळण्याच्या आधीच त्यामध्ये साबुदाण्याचं पीठ टाकलेलं आहे. आता साबुदाणा आपण आधीच भाजून घेतलेला होता मस्त, म्हणून पुन्हा जास्त वेळ किंवा जास्त हे पीठ आपल्याला भाजायची काही गरज नाही. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, कमीच राहू द्यायचा आहे. आणि कमी गॅसवरती साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी हे पीठ परतून भाजून घ्यायचं आहे. असं पीठ हे तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे लाडूची चव अप्रतिम लागते. साधारण 2 ते 2.5 मिनिटांपर्यंत पीठ हे परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये जे आपण काजूचं पीठ केलेलं आहे ते घालायचं आहे आणि पुन्हा एखाद मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे, म्हणजे काजूचा सुद्धा कच्चेपणा तो निघेल. पहा, परतत असताना अशा प्रकारे सतत आपल्याला हे परतवायचं आहे, म्हणजे कुठेही हे पीठ जळणार नाही. 1 मिनिट परतून घेतलेलं आहे. त्यानंतर डेसिकेटेड कोकोनटची आपण पावडर करून घेतलेली होती ती घालायची आहे आणि पुन्हा 1 मिनिट परतून घ्यायचं आहे. पहा, मी कुठेही हात थांबवत नाही, सारखं परतवत आहे. गॅसची फ्लेम जर का तुमची थोडी मोठी चालत असेल कमी करून सुद्धा, तर थोड्या वेळासाठीच परतून घ्या. पहा, जसं आपण परतून घेतो ना असं तूप सुटते आणि रंगही बदलतो. जास्त लाल किंवा जास्त तांबूस आपल्याला हे करायचं नाही, हलकं हे परतून घ्यायचं आहे. अगदी गॅस कमी ठेवून त्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि हे मिश्रण सगळं ताटामध्ये काढून ठेवायचं आहे. आता हे मिश्रण खूप गरम आहे, आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. अशा प्रकारे पसरून ठेवते म्हणजे लगेचच थंड होईल. आता पहा, थोड्या वेळाने हे मिश्रण थंड झालेलं आहे. अशा प्रकारे पूर्णपणे गार झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. अजिबात हे मिश्रण गरम नाही किंवा कोमटही नाही. जी आपण साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेली होती ती साखर टाकायची आहे. आता तुमच्याकडे जर का छान गोड चवीचे हे लाडू खात असतील तर मग पूर्ण 1 कप साखर टाकून घ्या किंवा यातली थोडीशी 1-2 चमचा साखर राहू द्या. आता यातली मी 1-2 चमचा साखर राहू दिलेली आहे आणि साखर पूर्ण या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता मिक्स कशी करायची तर हातावरती अशा प्रकारे चोळून घ्यायची आहे. जसं आपण रव्याचा दराबा करतो ना, आणि दराबा कसा अशा प्रकारे हातावरती रगडून घेतात तशाच पद्धतीने हे आपल्याला सोडायचा आहे. पहा, असं आपण जसं रगडतो ना तसं हे मिश्रण ओलसर होते. छान मऊ झाल्यानंतर लाडू छान वळता येतात किंवा तुम्हाला एवढा वेळ नसेल तर मिक्सरमध्ये फिरून घ्या. तर मी असं साधारण 7 ते 8 मिनिटांसाठी हातावरती हे मिश्रण चोळून घेतलं. त्यानंतर लाडू करून दाखवते तुम्हाला. पहा, अशा प्रकारे मिश्रण घ्यायचं आहे आणि लाडू हा वळायचा आहे. एका हातानेही करू शकता किंवा अशा प्रकारे दोन्ही हाताने तुम्ही लाडू करू शकता. असा हा लाडू वळून झाल्यानंतर हातावरती घ्यायचा आहे आणि असा हातावरती खेळवायचा आहे, म्हणजे लाडूला छान गोल गरगरीत आकार येतो. पहा किती मस्त असा लाडू झालेला आहे. असा आपला हा अगदी झटपट पहिला लाडू तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आणखीनही मी तुम्हाला 1-2 लाडू करून दाखवते. आता एकसारख्या साईजचे लाडू हवे असतील तर या ठिकाणी मी तुम्हाला काही टिप्स सांगते. पहा, असं आपण जेव्हा मिश्रण घेतो ना, जास्त जरी घेतलं ना, पहा पूर्ण हातातलं एक्स्ट्राचं मिश्रण हे खाली पडतं आणि जेवढं मुठीमध्ये मिश्रण येतं ना तेवढाच आपल्याला लाडू करायचा आहे, म्हणजे एकसारखा असा लाडू होईल. सुरुवातीला एकाच हाताने लाडू हा वळून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखे लाडू होतात. आणि लाडू असा थोडा घट्टसर झाल्यानंतरच मग दुसरा हात लावा, म्हणजे अगदी बराबर आपल्याला हे लाडू वळता येतात. हेच काय तुम्ही कुठल्याही प्रकारचे लाडू असो, तुम्हाला एकसारखे जर का आकाराचे लाडू करायचे असले तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरून पहा. त्यानंतर लाडू असा हातावरती खेळवायचा आहे, म्हणजे अगदी मस्त छान गोल आकार येतो लाडूला. पहा, अगदी झटपट दुसरा सुद्धा लाडू हा तयार झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही मिश्रण घेऊन आणि सुरुवातीला एकाच हाताने जर का लाडू केले तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा चमचा, नवीन शिकणारे जरी तुम्ही असाल तरी सुद्धा एकसारखे लाडू करू शकाल, म्हणजे कुठल्याही प्रकारची वाटी किंवा चमचा कुठल्याही मेजरमेंट न घेता. पहा, अशाच प्रकारे मी सगळे लाडू हे करून घेतलेले आहे. जसे आपण रव्याचे लाडू करतो तशाच पद्धतीने हे लाडू दिसायला दिसत असतात आणि चवीला सुद्धा तसेच लागतात. तर मंडळी, हे बनवलेले लाडू तुम्ही कुणालाही खायला दिले तरी सुद्धा कुणालाच ओळखता येणार नाही का हे लाडू साबुदाण्यापासून बनवलेले आहे. अजिबात चरचर किंवा कचकच न लागणारे असे मस्त मऊ लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र हे लाडू होत असतात. पहा, लाडू मी तुम्हाला तोडूनही दाखवते. अगदी दाणेदार असा लाडू आहे आणि पेढ्यासारखाच मऊ लुसलुशीत असा लाडू होत असतो. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ मंडळीपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे असे हे लाडू आहे. पहा किती मस्त लुसलुशीत असे हे लाडू झालेले आहे. अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारे असे हे लाडू झालेले आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.